पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात आयोजित उद्यमशाळा या 2 दिवसीय कार्यशाळेचा समारोप पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत झाला.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर हे होते. याप्रसंगी सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे, विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, उद्योजिका चंद्रिका चौहान, सेवावर्धिनीचे गिरीश देगावकर, शिवरत्न पवार, विद्यापीठाच्या इनक्युबेशन सेंटरचे संचालक डॉक्टर विकास पाटील, कौशल्य विकास विभागाचे संचालक डॉक्टर प्रभाकर कोळेकर, प्राथमिकचे शिक्षणाधिकारी कादर शेख, सिनेट सदस्या तथा भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, शशिकांत चव्हाण, इनक्युबेशन सेंटरचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश गुराणी, विनायक बंकापूर, चन्नवीर बंकूर यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यशाळेसाठी प्रिसिजन फाउंडेशन, सर फाउंडेशन, सेवावर्धिनी, स्वदेशी जागरण मंच, साविष्कार या संस्था सह आयोजक आहेत. एकूण 2000 शिक्षकांचा यामध्ये सहभाग होता. यावेळी बोलताना पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले की, भविष्य घडवण्याची आणि चांगली पिढी निर्माण करण्याची जबाबदारी शिक्षकांवर असते. त्यामुळं शिक्षकांनी प्रथमतः शिकण्याबद्दल विद्यार्थ्यांची मानसिकता तयार करून त्यांना शिक्षण द्यावं. विद्यार्थ्यांमधील कौशल्य शोधून त्यांना त्या दृष्टिकोनातून घडवावं, असं आवाहनही त्यांनी केलं. याप्रसंगी कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका श्रुती देवळे यांनी केलं.